बीडमध्ये राज ठाकरेंचा ताफा अडवला, प्रचंड मोठा गोंधळ. राज्य विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्ष कंबर कसून कामाला लागले आहेत. मनसे अध्यक्ष rajthackeray यांचा दौरा सुरू झालेला आहे. मात्र दौऱ्यादरम्यान महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं विधान राज ठाकरेंनी केल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धाराशिवनंतर आज राज ठाकरेंचा दौरा बीड जिल्ह्यात पोहोचला असता शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी राज ठाकरेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. तसेच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली आणि यानंतर rajthackeray यांच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकण्यात आल्या. यावेळी दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आमने सामने आले. rajthackeray बीडमध्ये हॉटेलबाहेर दाखल झाल्यानंतर त्यांचं मनसे कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात येत होतं. त्यावेळी काही जण आले आणि त्यांनी rajthackeray यांच्या ताफ्यासमोर गोंधळ घातला. हा सर्व गोंधळ पाहून rajthackeray हे गाडीतून बाहेर आले. ते आंदोलकांशी बोलण्यासाठी गाडीतून बाहेर आले. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर मनसे कार्यकर्ते आणि आंदोलक आमने सामने आले. rajthackeray हे परभणीहून बीडमध्ये आले. ते स्वतः गाडी चालवून बीडमध्ये दाखल झाले. ते ठरलेल्या हॉटेलमध्ये आले तेव्हा काही आंदोलकांनी त्यांच्या गाडीसमोर निदर्शने केली. त्यांनी rajthackeray यांच्यासमोर बॅनर दाखवत घोषणाबाजी केली. तसेच आंदोलकांनी rajthackeray यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकल्या. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलकांना विरोध केला. त्यामुळे दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली, पण पोलिसांनी वेळेवर मध्यस्थी केल्यामुळे परिस्थिती निवळली. मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलकांना इशारा दिला. योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल असं प्रत्युत्तर मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलकांना दिलं आहे.
बोला. नाही, ते डिपार्टमेंटचे लोक धरीत होते ना, डिपार्टमेंटचे लोक.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, बोल ना.
डिपार्टमेंटचे लोक, राज ठाकरेचे बॉडीगार्ड. चले जाओ, चले जाओ, rajthackeray सुपारीखोर, चले जाओ.
बरं, काय मागणी काय करताय?
अमित शहा, मोदीची लोकसभेला हे सुपारी घेऊन आलेत.
कोणतं आंदोलन केलं नेमकं? आंदोलन काय केलं तुम्ही?
आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला. ह्यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये. यांनी एकदा सुपारीखोर यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले. तर एवढं आमचं जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे. आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चलून वापस जायला पाहिजे. एक मराठा, एक मराठा.
Bureau report, SBN Marathi, Beed.